महाराष्ट्रामध्ये आज विधानसभा निवडणुकीकरिता मतदान प्रक्रिया पार पडत असून विद्यमान आमदार परिणय फुके यांनी साकोली विधानसभा क्षेत्रातील लाखणी येथील समर्थ महाविद्यालयात मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला असून यासोबत माजी खासदार सुनील मेंढे सुद्धा उपस्थित होते. लोकशाहीचा उत्सव सर्वांनी साजरा करावा तसेच जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन सुद्धा यासोबत करण्यात आले.
आपण बघितलंच आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं वातावरण आहे. विदर्भामध्ये जर तुम्ही बघितलं तर मोठ्या प्रमाणात आज सगळ्या बूथवर मी फिरलो सकाळीपासनं आणि मोठ्या प्रमाणात सगळ्या लाडक्या बहिणी त्या मोठ्या रांगा सगळीकडे दिसतात आहे. आणि यावेळेस या लाडक्या बहिणींनी आमच्यावर आशीर्वाद दिला आहे. लाडक्या भाऊजींनी यावेळेस आशीर्वाद निश्चितच महायुतीला देणार आहे. आपण निकालात ते बघणार आहे.
ह्या लोकशाही पर्वामध्ये मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की सर्वांनी 100% मतदान करावं आणि महाराष्ट्राचं राज्यामध्ये एक चांगलं सरकार येऊन या महाराष्ट्राच्या विकासाला गती देण्याकरिता सगळ्यांनी सहभाग होऊन या लोकशाहीच्या पर्वामध्ये, सगळ्यात मोठ्या पर्वामध्ये उत्साहाने कुठलंही सगळे कामं सोडून सर्वप्रथम मतदान करावं असं आवाहन आपल्या माध्यमातून करतो.